संत तुकाराम महाराज अभंग 1325. निष्ठुर तो दिसे निराकारपणे, कोवळा सगुणे प्रतिपाळी. केलाच करावा केला कै वाड, होईल ते गोड न परते. मथिलिया लागे नवनीता हाता, नासे वितळता आहाच ते. तुका म्हणे आता मनाशी विचार, करावा तो सार एकचित्ते. या अभंगाचा अर्थ असा होतो की हा हरी निर्गुण आहे, त्यामुळे लोकांना तो निष्ठुर असल्यासारखा वाटतो, परंतु तो सगुण साकार झाला की सर्व भक्तावर कृपा करतो. तो कोवळा आहे, दयावंत आहे आणि सर्वांचे तो पालन करतो असे दिसते. निर्गुण आणि सगुण हे दोन्ही रूप देवाचेच. त्यापैकी कोणत्याही एका रूपावर भक्ती परमनिष्ठा धरावी आणि त्याचीच पूजा करावी. असे केल्याने नक्की शेवट गोड होईल. दयाचे मंथन केले तर लोणी हाताला लागते, परंतु वरचेवर दयाचे मंथन केले तर लोणीही नाश पावते. तुकाराम महाराज म्हणतात, आता मनाशी एक चित्ताने असा विचार करावा की सगुण आणि निर्गुण कोणत्याही एका देवाच्या रूपाचे चिंतन करावे व तेच सारभूत आहे.